निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये सर्व सोयी सुविधा उपयुक्त ऑफिस भाड्याने देणे आहे. सहाशे वीस स्क्वेअर फूट कार्पेट एरिया, निर्माण स्टेला बिल्डिंग, डॉक्टर होन हॉस्पिटल समोर, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस चौतीस शहात्तर किंवा नव्वद शहाण्णव झिरो पाच पंधरा सोळा. तर त्वरा करा, आपलं ऑफिस आजच बुक करा.
लोकशाही जिंदाबाद, सेक्युलरिझम जिंदाबाद, डेमोक्रेसी जिंदाबाद, सोशलिझम जिंदाबाद, डॉक्टर आंबेडकर जिंदाबाद, डॉक्टर आंबेडकर जिंदाबाद, भीम शक्ती जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या विरोधात संगमनेरमध्ये भव्य निषेध आंदोलन. भाजपची देशविघातक प्रवृत्ती आता दिसते, बाळासाहेब थोरात यांचं प्रतिपादन. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली असे देखील आरोप यावेळी बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. परभणी व बीड घटनेचाही यावेळी या आंदोलनातून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. लोकशाही आणि संविधानाच्या नावावर निवडून सत्तेवर यायचं आणि त्यानंतर संविधानाची सर्व मूल्ये पायदळी तुडवायची ही भाजपची नीती असून केंद्रीय मंत्री अमित शाह यांचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेलं हे वक्तव्य ही भाजपाची समाजविरोधी चालत आलेली कायमची प्रवृत्ती असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी व बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं भव्य आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समवेत त्यांच्या समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, सौभाग्यवती दुर्गाताई तांबे, शिवसेनेचे अमर कतारी, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, छात्रभारती, पुरोगामी संघटना, महाविकास आघाडी व विविध आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत निषेधार्ह असून हे एका व्यक्तीचं वक्तव्य नसून ही भाजपची प्रवृत्ती आहे, असा गंभीर आरोप यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.